Sambhajinagar मधून इथली जागतिक दर्जाची पर्यटन स्थळं दहशतवाद्यांच्या टार्गेटवर याचं कळतंय. अजिंठा, वेरुळ, जायकवाडी इथे घातपाताचा कट. Sambhajinagarमधून याच प्रकरणी एकाला N I A कडून अटक करण्यात आलेली आहे. N I Aच्या Sambhajinagarमधील कारवाईनंतर ही खळबळजनक माहिती समोर आली आहे. तर छत्रपती Sambhajinagarमधील अनेक पर्यटन स्थळं ही दहशतवाद्यांच्या टार्गेटवर असल्याचं समोर आलेलं आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून घेऊया. विशाल, काय समोर आलंय या संपूर्ण तपासातून?
N I एनं काल दिवसभर Sambhajinagarात छापेमारी केली. तब्बल नऊ ठिकाणी छापेमारी केली आणि त्यातनं एका मास्टर माइंडला अटक करण्यात आलेली आहे. गेली दोन ते अडीच वर्ष हा जो इसम आहे हा आयसिससाठी काम करत होता. आयसिससाठी दहशतवादी कारवाया प्लॅन करत होता. त्यासोबतच आयसिसमध्ये युवकांची भरती करण्याचंही काम तो करत होता. गुप्तचर यंत्रणांची, तपास यंत्रणांची त्याच्यावर नजर होती. त्यानंतर त्याला अटक करण्यात आली. ही सगळी माहिती पुढे आली आहे. Sambhajinagarचे काही महत्वाचे ऑफिस, एलोरा आणि अजिंठा सारखे पर्यटन स्थळं, जायकवाडी डॅम हे सगळे या दहशतवाद्यांच्या रडारवर होते. फक्त देशातच नाही, मराठवाड्यातच नाही तर परदेशातही काही कारवाई करण्याचा त्यांचा प्लान होता असं एनआयएच्या तपासात पुढे आलाय.
हम्म.
एक जणाला आता अटक करण्यात आलेली आहे.
हम्म.
त्याच्या काही साथीदारांचा शोध सुरू आहे. शोध.
नक्कीच अपडेट्स घेऊच तुमच्याकडनं. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.